कुंभ राशी फेब्रुवारी महिन्यात तुमची 3 महत्वाची मोठी कामे पूर्ण होणार, त्यामुळे तुमचा जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारी महिना एक आशादायक आणि बदलांनी भरलेला असणार आहे. या महिन्यात तुमच्या जीवनात 3 अतिशय महत्त्वाच्या घटना घडणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनाचे स्वरूप पूर्णपणे बदलून जाईल. या महिन्यात तुम्ही अनुभवणार असलेले बदल तुमच्याशी संबंधित असलेल्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणतील आणि तुमच्या भवितव्याला एका नव्या दिशा देणार आहेत. कुंभ राशी फेब्रुवारी महिन्यात होणारे 3 मोठे बदल आणि त्याचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम आपण पाहणार आहोत. 1. आर्थिक प्रगती आणि स्थैर्य. कुंभ राशीच्या जातकांसाठी फेब्रुवारी महिन्यात आर्थिक क्षेत्रात खूप मोठे बदल होणार आहेत. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि तुम्ही ज्या कठीण परिश्रमाने काम केलेत त्याचे परिणाम तुम्हाला लवकरच दिसतील. आर्थिक फायद्याचा मार्ग मोकळा होईल. जर तुम्ही आधीच कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीत किंवा वित्तीय योजनांमध्ये पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला याचा फायदा दिसायला लागेल. त्याचबरोबर जे लोक काही अडकलेले पैसे परत मिळवण्याची वाट पाहत होते त्यांना त्याच्यातून समाधान मिळू शकते. व्यवसायात प्रगती होणार. व्यापार करत असाल तर फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी भाग्याचा आहे. तुम्ही एखादा नवीन करार किंवा सौदा करण्याचा विचार करत असाल तर यश निश्चित आहे. यामुळे तुमच्या व्यवसायात विकास होईल आणि आर्थिक स्थैर्य येईल. मूलभूत बदल होतील. कदाचित तुमच्यासाठी नोकरी बदलण्याची किंवा व्यवसायातील धोरणात सुधारणा करण्याची योग्य वेळ आहे. तुमच्याकडे असलेली क्षमता आणि आंतरदृष्टिकोन तुमच्यासाठी नवा मार्ग उघडेल. सल्ला: या महिन्यात वित्तीय निर्णय घेताना खूप सावधगिरी आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. प्रत्येक निर्णयाची काळजीपूर्वक आणि म्हणून समीक्षा करा. 2. कार्यक्षेत्रातील यश आणि संधी. तुमच्या कार्यक्षेत्रात असलेली परिस्थिती आणि तुमचा काम करण्याचा उत्साह यामुळे तुमच्यावर मोठे यश येण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला तुम्ही कधीही अपेक्षाही केली नसलेल्या संधी मिळतील. प्रोफेशनल प्रगती होणार. तुमच्या मेहनतीचे परिणाम तुम्हाला पाहता येतील. तुम्ही तुमच्या कामामध्ये जो समर्पण आणि प्रयत्न दाखवले आहेत ते आता फळ देण्यास सुरुवात करतील. प्रमोशन किंवा बढती मिळण्याची अत्यंत सकारात्मक वेळ आहे. नवीन जबाबदाऱ्या वाढणार. तुमच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवला जाईल आणि त्यासाठी तुम्हाला अधिक जबाबदाऱ्या दिल्या जातील. तुम्ही या जबाबदाऱ्यांमध्ये यशस्वी व्हाल आणि हे तुमच्या कॅरियरच्या प्रगतीसाठी एक टर्निंग पॉइंट ठरेल. नोकरी बदलाची संधी मिळेल. जर तुम्हाला तुमच्या सध्याच्या नोकरीत असं वाटत असेल की तुम्ही प्रगती करू शकत नाहीत किंवा तुम्ही काहीतरी नवे सुरू करायला हवं, तर फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी योग्य वेळ आहे.
नव्या संधींना स्वीकारा आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सल्ला: तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीला तुमचा 100% समर्पण आणि कार्यक्षमतेने पूर्ण करा. निर्णय घेत असताना तुम्हाला तुमच्या अंतःसंचारी आवाजावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. 3. व्यक्तिगत आणि कौटुंबिक जीवनात समाधान आणि बदल. फेब्रुवारी महिना तुमच्या व्यक्तिमत्वाच्या आणि कुटुंबातील नातेसंबंधांमध्ये एक सुखद बदल घडवणार आहे. कुटुंबाच्या नात्यांमध्ये गोडवा वाढणार. कुटुंबातील सदस्यांशी असलेल्या नात्यांमध्ये समजूतदारपणा आणि प्रेम याचा अधिक प्रभाव पडेल. घरातील वाद किंवा दुरावा दूर होईल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा महिना अत्यंत सकारात्मक असणार आहे. जर तुमचं प्रेम जरी हलक्या फुलक्या अवस्थेत असलं तरी तुमच्या प्रेमात एक नवा रंग येईल. एकमेकांसोबत संग घालवण्याने तुमच्या नात्याला नवीन गोडवा आणि ताजेपणा मिळेल. विवाहित लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध होईल. कदाचित तुमच्या आयुष्यात एक नवीन भागीदार येण्याची आणि तुमच्या विवाहाच्या योजना साकार होण्याची वेळ आहे. प्रवासाची संधी मिळेल. तुमच्या कामामुळे किंवा वैयक्तिक कारणांमुळे तुम्हाला प्रवासाची संधी मिळू शकते. हा प्रवास तुमच्यासाठी केवळ शारीरिक नव्हे तर मानसिकदृष्ट्या देखील आरामदायक ठरेल. तुमच्या अंतर्मुखतेला एक नवा दृष्टिकोन मिळेल, जो तुमच्या जीवनातील तणाव आणि चिंता दूर करेल. सल्ला: तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि प्रेम दाखविणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुमच्याशी काही वाईट घडेल तेव्हा शांतपणे परिस्थितीचा सामना करा. फेब्रुवारी महिन्यात यशस्वी होण्यासाठी काही उपयुक्त उपाय. 1. बुधवारी गणेशाची पूजा करा आणि नवा दिवस सुरू करण्यापूर्वी शांततेचा अनुभव घ्या. 2. गुरुवारी दान करा आणि विशेषतः गरीब व वयस्कर लोकांना अन्नदान करा. 3. रोज सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र जपा. यामुळे तुमच्यातील आत्मविश्वास वर्धित होईल. 4. निर्णय घेताना सर्व बाजूंनी विचार करा आणि सुसंगतपणे कृती करा. फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी एक मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. या महिन्यात घडणाऱ्या सर्व घटनांमध्ये विश्वास ठेवा आणि आपल्या सर्व विचारांचे आणि कृतींचे उद्दिष्ट एकच ठेवा: यश. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.